Hi friends, good morning. तर आज आमच्या इथं तळी उचलायची आहे, कारण तर आमच्या इथं तळी सकाळी उचलते तर आणि नागदिवे नाईटला करते. म्हणजे तळी आणि नागदिवे एका दिवशी उचलता येत नाही, तर म्हणून एक दिवस तळी आणि एक दिवस नागदिवे करत असतो आम्ही. आता माझे मिस्टर तयारी ते करत आहेत. मी नागदिव्याचा ते व्हिडिओ टाकला आहे फ्रेंड्स, तुम्ही बघा आणि त्या व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तर आता तयारी करत आहेत माझे मिस्टर. पहिले त्याच्यावर ज्वारीचं पीठ टाकलं आहे, मग हरभऱ्याची भाजी टाकायची आहे आणि तांदूळ टाकायचे आहेत. अशी पूजा मांडायची आहे. पप्पा व्हिडिओ घेत होती, मी मागं उभी होती माझ्या मिस्टरच्या. तर आता हे करत आहेत, आता हरभऱ्याची भाजी टाकत आहेत, ज्वारीचं पीठ टाकून घेतलं आहे. आता तांदूळ टाकत आहेत. भाकर म्हणजे पानगा केला होता फ्रेंड्स, आज भाकर म्हणत नसते त्याला, पानगा केला होता, भात केला होता, दही आणलं होतं, निवदं केले होते. निवदं म्हणजे पानगाच केला होता. आम्ही पण खायसाठी पानगेच केले होते. वांग्याचं भरीत केलं होतं आईनं, मी पानगे ते केले होते. आता हळद टाकत आहेत माझे मिस्टर. यानंतर त्याच्यावर परात खट खट ठेवायचा. आमच्या इथं पोटंब आहे फ्रेंड्स, ते पोटंबाची पूजा पण करावं लागते. आता घट मांडल्यानंतर त्या पोटंब्या घटावर पोटंबा ठेवलं ठेवतात. आता परात ते ठेवले आहे, तुम्हाला तां तांदूळ ते टाकत आहेत. आता तांदूळ ते टाकून घेतले आहे, नंतर पूजा ते मांडून घेतात. हां, घट मांडला आहे.
आंब्याचे पानं ते आणले होते पप्पानं. हे आहे फ्रेंड्स पोटंब, त्याच्यात रुद्राक्ष ठेवलं ठेवतात. गणपती, महादेव, नंतर खंडोबा. भंडारा फ्रेंड्स, भंडारा वाहता येतात. पिवळं फुल ठेवलं जातं, ठेवायला जातं पिवळं फुल. पप्पाला बोलत होते, पप्पा व्हिडिओ घेत होते तर पप्पाला बोलत होते.
काय बोलले नाही.
तर फ्रेंड्स आता पूजा ते मांडणं झाले आहे. यानंतर आम्ही आरती ते करून घेत आहोत. तर आता मी पूजा करत आहे, भंडारा ते टाकत आहे.
आता आई पप्पा पूजा करून घेत आहेत. आरती करून घेत आहोत फ्रेंड्स आम्ही. खंडोबाची आरती लावली होती. नंतर कापराची आरती घेतली. आद्विक झोपला होता. आद्विकची आंघोळ ते झाली होती.
तर या फ्रेंड्स जेवण करायला जेवत आहोत आम्ही. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संग, तोपर्यंत बाय बाय. हे पप्पा हाय करता येतं, इकडे मी आहे, आई आहे. आधी झोपूनच होता. कढी पण केली होती फ्रेंड्स. तर माझ्या मी जेवत होतो तर माझ्या मिस्टरनं माझा व्हिडिओ घेतला. Bye friends.